राजकारण, समाजकारण, कृषी व उद्योग, मनोरंजन व क्रीडा. आपण पाहत आहात News eighteen Maharashtra, आवाज महाराष्ट्राचा. लोकसभा निवडणुकीची रणधुमाळी सुरू असतानाच विधान परिषदेतील निवडणूक जाहीर करण्यात आली होती. राज्यातील शिक्षक हे निवडणूक ड्युटीवर असल्याचं कारण देत ही विधान परिषद निवडणूक पुढे ढकलण्यात आली होती. विधान परिषदेच्या निवडणुकीची नवी तारीख आता जाहीर करण्यात आली आहे. त्यानुसार चार मतदारसंघातील निवडणूक कार्यक्रम हा निवडणूक आयोगाकडे जाहीर करण्यात आलाय. त्यानुसार सव्वीस जून रोजी मतदान घेतलं जाणार असून एक जुलै दोन हजार चोवीस रोजी मतमोजणी केली जाणार आहे. महाराष्ट्र विधान परिषदेच्या मुंबई आणि कोकण येथील पदवीधर तसेच मुंबई आणि नाशिक येथील शिक्षक असे चार मतदारसंघासाठी निवडणूक दहा जून रोजी जाहीर करण्यात आली होती, परंतु ती दहा दिवसांपूर्वीच पुढे ढकलण्यात आली होती. शाळांमधील उन्हाळी सुट्ट्या संपल्यानंतर ही निवडणूक घेण्यात यावी अशी मागणी निवडणूक आयोगाकडे करण्यात आली होती. आयोगाने या संदर्भात विचार विमर्श करून महाराष्ट्र विधान परिषदेच्या उक्त द्वैवार्षिक निवडणुकीचा कार्यक्रम नंतरच्या तारखेपर्यंत पुढे ढकलण्याचा निर्णय घेतला होता. विधान परिषदेमध्ये मुंबई पदवीधर मतदारसंघाचं प्रतिनिधित्व करणारे उद्धव सेनेचे विलास पोतनीस, कोकण पदवीधर मतदारसंघातील भाजपचे निरंजन डावखरे, मुंबई शिक्षकचे कपिल पाटील आणि नाशिक शिक्षकचे किशोर दराडे यांची सदस्यत्वाची मुदत सात जुलै दोन हजार चोवीस रोजी संपते आहे. त्यामुळे या चार जागांसाठी निवडणूक कार्यक्रम घोषित करण्यात आलाय. या निवडणुकीच्या निमित्तानं पुन्हा महायुती आणि महाविकास आघाडी आमने सामने येणार आहे. विधान परिषदेचा निवडणूक कार्यक्रम जाहीर झाला असून एकतीस मे पासून अर्ज भरण्यास सुरुवात केली जाणार आहे. शेवटची मुदत सात जून ठेवण्यात आली आहे. अर्जाची छाननी दहा जून, अर्ज माघारी घेण्यासाठी बारा जून पर्यंत मुदत दिली आहे. सव्वीस जून रोजी मतदान घेतलं जाणार असून मतमोजणी एक जुलै दोन हजार चोवीस रोजी केले जाणार आहे. आपण पाहताय News eighteen Maharashtra, आवाज महाराष्ट्राचा. उत्तर महाराष्ट्रासह महाराष्ट्रातील बातम्या मिळवण्यासाठी आमच्या News eighteen Maharashtra या न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा.